आवाज बागलांचा.
देवळा तालुक्यातील वासोळ येथील शेतकरी प्रशांत गिरासे यांच्याकडे असलेली रुबी नावाची कुत्री सध्या परिसरात जोरदार व्हायरल होत आहे. ती आपल्या मालकाला शेतीच्या कामांना मदत करते. बैलांसोबत चक्क गाड्यावर बसून पेरणी वखरणी करतानाचा तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या चर्चेत आहे. पाच महिन्यांची असताना रुबी गिरासे यांच्या कुटुंबियांची सदस्य झाली. ती आज पाच वर्षाची आहे. घरचे देखील तिचे खूप लाड सांभाळ करतात. शिवाय रुबी नुसती शेतीच्याच कामात नाही तर घरच्या कामात देखील मदत करते. मुक्या प्राण्यांना जसा लळा लावला की ते तसे पण वागतात आणि शेतकऱ्याचं तर विचारूच नका, त्याच्या इतका पशुधन मुक्या प्राण्यांवर प्रेम करणारा दुसरा कुणी नसेल.
आम्ही रुबी नावाची कुत्री पाळलेली आहे, तरी आम्ही तिचा अनेक दिवसापासून सांभाळ करत आहोत. आम्हाला ती आमच्या कुटुंबातील एका सदस्यासारखीच आमच्यासोबत वावरते. आम्हाला ती घरातल्या सगळ्या कामांमध्ये, छोट्या मोठ्या कामांमध्ये मदत करते. तसेच घराची राखण देखील करते. तसेच आम्ही दिवसभर शेतीच्या कामांमध्ये असतो. ती आम्हाला शेतीच्या कामांमध्ये देखील तिच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढे कामं ती करण्यात मदत करते आम्हाला.